काय राव सर, तुम्ही लय टेन्शन मध्ये दिसताय, काय झालं?
काय करायचं, सगळं गाव भामटे म्हणून चिडवते.
का हो?
काय काम ना धंदा, सगळ्यांचं टोमणं ऐकून ऐकून कंटाळा आला, वैताग आला.
हम्म.
असं वाटतं कुठेतरी जाऊन जीव द्यावा.
अहो असं काय करू नका, जीव बी देऊ नका.
मग काय करू?
अहो व्यवसाय करा की तुम्ही.
व्यवसाय? आणि मी आता व्यवसाय काय करायचा?
हा हो. काय करायचं? अहो ते खारे फुटाणे नसत का, ती फुटाणे शेंगदाणे असतात बघा, ती खारे शेंगदाणे, त्याचा व्यवसाय करा.
हा, हे ते खरं शेंगदाणं फोटानं बघितली की मला 10 रुपयाची आठवण होती.
अहो तुम्ही पहिले 10 रुपयाची सोडा आणि मग चालू करा.
दारू सोडू आणि मग व्यवसाय चालू करू.
हो हो.
तसं बी काय हरकत नाही म्हणा, उगाच लोकांची नावं ठेवून घेण्यापेक्षा काय तर धंदा बंदा केलेला बरा नाही का?
हम्म. मग काय तुम्हाला ते सांगायला लागले मी तर. काय चार माणसाच्या उगाच तुम्ही बोलणं ऐकून घेताय.
पण तो धंदा चालेल का?
अहो आमच्या आधी, माझ्या लग्नाच्या आधी आम्ही तेच तर केले.
हं, हं. होय,
हो, आणि मला सगळं माहिती, ती खारे शेंगदाणे कशी भाजतेत, काय करते, सगळं माहिती मला. तुम्हाला सगळं सांगेन मी.
करा मदत मला नक्की.
हो का नाही, नक्की.
अरे वा, मग काय, मी उद्यापासून सुरुवात करतो. एक काम करतो, मी 1 किलो शेंगदाणा आणतो.
हा हा हा
हा, पहिलं आपण ते भाजू, खारं शेंगदाणा करू आणि ते शॅम्पल सगळ्या गावात वाटतो लोक.
हा, आणि मग जर लोकांना आवडलं की मग तुम्ही व्यवसाय चालू करा.
हा, चालतंय चालतंय, एक नंबर.
हा हो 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 करते.
येऊ का? हा, मदत करा तेवढी. हा, चला. घ्या रे शेंगदाणे आणि खारे शेंगदाणे घेऊन, खारे शेंगदाणे गोड गोड मस्तपैकी खारे शेंगदाणे घ्या, खारे शेंगदाणे घ्या, खारे शेंगदाणे, खारे शेंगदाणे. अ सरपंच, घ्यायची का? 5 रुपयात गंमत.
5 रुपयात गंमत?
हा मग लय भारी, लय स्वस्त गंमत झाली आता.
गंमत एवढी स्वस्त आहे काय?
हे बघा, 5 रुपयाला शेंगदाण्याची पुडे, एकदम भारी. अहो विधानसभेत सुद्धा माझ्या शेंगदाणे खाल्याच्यावर सभा चालू होत नाही.
असं आहे.
मग दुपार सुट्टीला शेंगदाणे, चहाच्या सुट्टीला शेंगदाणे. अहो लय भारी, गल्लीपासून दिल्लीपर्यंत माझ्या शेंगदाण्याचा खप आहे.
आणि धंदा कधी आज सकाळी चालू केला ना?
हा, नाही हा हा नाही, म्हणजे आदनमधनं होता पहिला, पण आता कंटिन्यू सकाळपासून केलाय चालू.
आणि लगेच विधान भावनात बी गेले तुझे शेंगदाणे. म्हणजे पहिला ते भामटेगिरी धंदा सोडला म्हणायचं.
अहो सरपंच, मी तुम्हाला त्यातला वाटतो का? अख्ख्या गावात माझ्यासारखा सभ्य माणूस तुम्हाला शोधून भेटायचा नाही.
सभ्य आणि तू? अरे राजा, अख्ख्या तालुक्याला माहिती आहे भाऊ तुझा सभ्यपणा. तुला मराठी सुद्धा सभ्य शब्द लिहिता यायचा नाही, मला सांगतो मी सभ्य आहे.
सरपंच, आपला शब्द म्हणजे बॉन्ड पेपर आहे, बॉन्ड पेपर. किस्ता बी आला तरी फाटणार नाही. इतका सभ्य माणूस आहे मी. हा,
खरंय भाऊ, तुझा बॉन्ड पेपर आहे ना, आम्हाला चांगलाच माहिती आहे. आणि हे कुठून आणलं उचलून?
अहो उचलून नाही आणलं, स्वतः चालू केलं स्वतः.
मग
घरी अशी घम्याभर वाळू घेतली, एक मोठा असा चुलवाण लावलंय, त्यात वाळू टाकून वाळू तापून त्या शेंगदाणा भाजतो मी.
बर बर,
चोरून नाही आणलंय, स्वतः प्रोडक्ट तयार केलंय स्वतः.
प्रोडक्ट लय भारी केलं राव.
मग
मग आता हे काय सॅम्पल वाटितो काय?
सॅम्पल घेऊन तर बघा.
आयला पण माल लय फुगवला राव, भारी माल गेलाय.
मग एक न
मिठाचं प्रमाण बिमान एकदम ओके.
मग बिनखाताच कळलं तुम्हाला.
बर, मग ते कळतंय ना सगळं वरूनच.
हे बघा, 230 रुपयाला पोड आहे, तुम्हाला मग 200 रुपयाला देतो.
हम्म हम्म
आपला काय सध्या कंपनीचा प्रचार चालू आहे, कंपनी आपल्याला मोठ्या प्रमाणात पसरवायची.
बर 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 बर. आता हे पुढे पुढे नको मला.
हा बर, सांगितलं ना 230 रुपयाला पोड आहे, तुम्हाला मग 200 रुपयाला देतो.
हा, 2 किलोची ऑर्डर घे. काय भाव देणार पण? ठीक आहे, मग 2 किलो शेंगदाणे आपल्या घरी पाठवून दे.
बर बर बर, ओके.
हा ठीक आहे.
घरी पाठवू का पंचायतीत पाठवू?
नको, पंचायतीत सगळे खाऊन घेते सगळे बॉडी मेंबर माझे.
चालेल,
हा, आपल्या घरीच पाठव 2 किलो. हा ठीक आहे.
येऊ का मग?
हो, पैसे पैसे रोख घे करून.
घ्या रे रोख, उधारीचा धंदा करीतच ना आपण.
हा, करू बी नको, आमच्याकडून बी नको, आम्हाला बी उधार देऊ नको, आम्ही मागितलं तरी बी.
हा बस, येऊ.
हो,
घ्या रे शेंगदाणे, खारे शेंगदाणे,
म्हणजे एक एक माणूस सुधरत चाललाय म्हणायचं गावातला.
घ्या रे शेंगदाणे, खारे शेंगदाणे. ए श्याम, खारे शेंगदाणे.
खरे शेंगदाणे द्या रे शेंगदाणे.
शॅम्पल आहे शॅम्पल, नवीन धंदा चालू केलाय.
अरे वा, म्हणजे आता चकना इकायला चालू गेला काय?
चकना म्हणून नाही रे, टाइमपास.
मग म्हणजे आता हे चकना ऐकणार, थोड्या दिवसांनी दारू ऐकणार. मग
नाही रे दादा, आता मी सुधारलोय, मी व्यापार करायला शिकलोय, आता मी व्यापारी झालोय, आता दारू बिरू सगळं बंद.
दाजी आणि सुधारणार.
मग
अरे बापरे, मग तर गाव सुधारण. भारी भारी.
बर, हे तुला शॅम्पल घे आणि खा, कशी वाटते सांग.
हा
माझ्याकडून घे माल आणि सगळ्या गावात प्रचार करायचा काय.
बर, पण हे काय याचा भाव टाव काय आहे का नाही का फुकटाची?
हा, तू खाऊन तरी बघ, टेस्ट तरी करून घे, मग तुला सांगतो भाव बिव सगळं.
काय बाबा,
हा
चांगला आहे ना माल, नाही तर खाऊटा असायचा.
एक नंबर.
दिसायला तर दिसतोय एक नंबर.
हा खाऊन बघ कसा आहे, कुरकुरीत, कुर्रुम कुर्रुम. हा मग
भारी. हा, कशात भाजीला आहे?
वाळूत भाजीला वाळूत. मग हा, आणि चांगली शुद्ध नदीची वाळू आणली, इथली इथली नाही.
बापरे, त्याच्यामध्ये एवढी टेस्ट येऊ राहिली त्याची. हा ना, तेच महत्वाचं आहे.
हा चांगला आहे ना, सगळ्या गावात प्रचार करायचा.
आणि याचं काय? नक्की नक्की. पण याचा काय भाव बिव काय?
हा, 5 रुपयाला फक्त एक पुडी, 230 रुपये किंमत आहे जी.
हा मग
तुला म्हणून 200 रुपयाला देतो, कुणाला सांगायचं नाही काय.
बर बर बर, चालेल.
हा हा,
मग एक काम करा, मला एक 2 किलो द्या पाठवून तुम्ही आता
कुठं पाठवायचं?
घरी.
पैसे कोण देणार?
पैसे देतो ना आल्यावर,
कोण आले हो?
तुम्ही घेऊन आल्यावर माल आहे का नाही?
हा, उधार धंदा आपल्याकडे चालत नाही, ज्यांना ठेवायचं.
नाही नाही, उधार आपण बी ठेवीत नाही कोणाची.
नवीन धंदा चालू केलाय. हा येऊ का?
मग मग तेच तेच. हा हो हो हो.
हा चल.
हम्म.
खारे शेंगदाणे घ्या रे शेंगदाणे, खारे शेंगदाणे.
अगराणी भरलेत माठ दोन्ही गळतय पाणी. आयला रावशा, आज सकाळीच?
ए बाबा, हे का चाकणं नाही?
मग?
धंदा चालू केला धंदा.
बाटली बी काढ ना, मग लगेच विषय संपून टाकू.
तुला काय अकलीचा भाग आहे का? मी सांगतो त्यासाठी नाहीये. हे धंदा चालू केला नवीन, आता नवीन ऑर्डर घेतोय मी लांब लांबच्या.
कसल्या?
हे बघ, शेंगदाण्याच्या नवीन व्यवसाय सुरू केला मी, स्वतःचं प्रॉडक्ट आहे. अरे आता ह्याची शॅम्पल ओबरायला, ताजला, पाक दिल्ली पण पाठवल्या. मला 4 दिवसात फोन येईल, ऑर्डर मोठी येणार आहे मला. काय झालंय माहिती आहे का दाम्या, हे बघ, हिथं आलं तर सासरवडीतली नावं ठेवते ती, गावाला गेलं तर भावकी नावं ठेवते, बोंबलत हिंडतोय म्हणून. म्हणून मी आता सुधारायला ठरवलंय. दारू बिरू सगळी बंद केली आणि धंद्यात उतरलो आता मी.
तू दारू बंद केली तर ते गुत्तेवाले आणि हॉटेलवाले महाराज नाही का?
तिकडं त्यांचं काय काय होईना, आपण सुधारायचं. हे बघ, मी सुधारलोय, तू पण सुधार. हे बघ, पाक डोक्यात जायला लागली ती पाक. किती दिवसच बोंबलत हिंडणार आहेस? जरा सुधार, माझ्यासारखा विचार कर जरा वाईज, आणि काहीतरी असा धंदा बिंदा चालू कर. हा.
तू ये ना, मला 5 शेंगदाण्याच पुढे दे.
कशाला?
मला संध्याकाळी चाकण्याला लागतील ना.
हे असं आहे, किस्त बी सांगितलं तू तू तिथंच लेका सांगतोय ना, हे चकण्यासाठी नाही, हे धंद्यासाठी आहे. सुधार जरा, दारू बिरू सोड. मी कसा सुधारलो बघ बरं.
मला तू 5 पुढे दे.
नाही.
तुला माहितीये मला एका क्वार्टरला एक पाण्याची बाटली आणि 5 चकण्याच पुढे लागत आहेत.
हे बघ, तू माझा जीवाभावाचा मैत्र म्हणून तुला एक पुढे आपल्या शॅम्पलला देतो मी, पण 5 पुड्या काय माझ्याकडून मिळणार नाहीत.
अरे ही एक पुडी दातात बी नाही गुतायची. दे ना, दे ना अजून 4 दे ना.
मग नाकात घाल. नाही नाही, एवढा जीवाभावा धंदा आहे माझा, मी मोठ्या कष्टानं या धंदा उभा करतोय आणि तू नाही त्यासाठी का फालतूगिरीसाठी माझ्याकडून तू पुढे घेतोयस.
तुला धंदा करायला कुठं नाही म्हणतो, तू कर ना धंदा, पण मला दे ना राव 5, आपली शोले दोस्ती आहे.
हे बघ,
सत्य आहे का? दे बरं अजून.
शोले गेला, रामगड गेलं, ते ठाकूर गेला, सगळी गेली. आता हे माझा धंदा माझ्यापाशी. तू माझ्या नादाला लागू ना, मी तुझ्या नादाला लागणार नाही. मी सुधारायला ठरवलंय. तुझ्या नादाला पुन्हा जर मी बिघाडलो तर ध्यानात ठेव, बायको तुला पायताना हाणील.
कुणाची?
माझी.
बरं दे ना अजून 4 दे ना.
आणि तुझी पण.
4 पुढे दे अजून.
नाही नाही, एकाच्यावर नाही. तूच माझा जीवाभावा जोडदार म्हणून तुला एक तरी दिली या, नाही तर एक शेंगदाणा पण देणार नव्हतो तुला मी. कळलं का? आला मोठा 4 पोड्या आणि 5 पोड्या मागणारा, चकण्याला पाहिजे. हेड, सुधार जरा.
हा धंदा करतो काय बघूच कसा धंदा करतो तू.
गीत गावे.
चेअरमन नमस्कार.
हो, नमस्ते नमस्ते.
काय म्हणता बाकी?
म्हणजे तुझं कसं चाललंय?
नवीन धंदा चालू केलाय.
काय बोलतो?
हा मग, खारे शेंगदाणे.
काय खरे शेंगदाणे.
खारे शेंगदाणे नवीन धंदा चालू केलाय.
अरे मस्त धंदा आहे एकदम. काय प्रत्येकाला असं तोंडाला चव यायला शेंगदाणे पाहिजेनच.
आहे का नाही? हा. आणि महत्वाचं चाकण्याला लय खपतय ती.
आता तो विषयच नको.
<laughs> तुम्हाला अनुभव आहे त्याचा, त्याचा काही विषयच नाही.
आपण त्याच्याशिवाय बसतच नाही, आपल्याला शेंगदाणेच लागते.
बाज म्हणजे माझा धंदा वाढणार 100% हा.
100%.
आणि रोज खा शेंगदाणा, जरा पोट पण कमी होईल शेंगदाणा खाल्ल्यामुळं.
अहो शेंगदाणे खाल्ले पोट कमी होतं, मुळव्याधाचा त्रास होत नाही, असे लय फायदे आहेत शेंगदाण्याचे.
हा, घरी शेंगदाणे पोट खाल्ली का तुम्ही?
अरे ती पुडी तू ठेवलेली होती वय?
हा, मी ठेवली ती.
अरे एक नंबर क्वालिटी, मस्त.
आहे का नाही?
अरे तू बिनधास्त धंदा चालू कर, तू याच्यात यशस्वीच होणार.
मी काय करतो माहितीये का, कच्चं शेंगदाणा आणतो, घरी एक मोठी कढई घेतली, वाळवली, स्वच्छ वाळू नदीची वाळू आणली, एक चुलवान केलंय, त्याच्यावर मस्तपैकी ते वाळू शेंगदाणे भाजतो, मीठ बीट लावून मस्तपैकी, आहे का नाही?
बर. असं. हा का? बर. अरे वा वा. <laughs> त्यामुळेच म्हणलं एवढा खरपूस वास, अरे वेगळीच चव आहे गाड्या तुझ्या शेंगदाण्याला, मस्त.
हा. हा.
चल तुला आपली पहिली 2 किलोची ऑर्डर.
काय सांगताय?
हा 2 किलो आपल्याला.
बास बास बस. आणि हे बघा, गावात सगळ्यांनी सांगा, रावशानं नवीन धंदा चालू केलाय खारे शेंगदाण्याचा.
अरे तुझ्या कंपनीचा ब्रँड अँबॅसिडरच होईल मी, तू काय काळजीच करू नको.
बास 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 बास.
पण धंदा करायला पाहिजे प्रत्येक माणसाने.
चेअरमन बास बास. हो चला येऊ का मग?
<laughs> ठीक आहे, हो बिंदास, तुला शुभेच्छा.
अजून सगळ्या गावातून फिरून सांगायचंय मला.
<laughs> ओके ओके, हो या या या, चालतंय.
धन्यवाद धन्यवाद. चला सगळ्या गावातून फिरून सांगतो. हा चला.
ओ शेठ, शेठजी, ओ शेठजी, ओ शेठ.
मला म्हणला
मग
नाही नाही, कसं आहे माहितीये का, आजपर्यंत तुम्हाला रावशा म्हणायचंच, अचानक शेठ म्हणल्यामुळे मी जरा जम्बलिंग झालो. कसं आहे, इतकं चांगलं आहे काय सवय नाही रे या कानाला.
अहो शेठजी, तुम्ही आता बिझनेसमन झाले, तुम्ही काय साधे माणसं राहिले काय? उद्या टेस्ला बिसला घेतली तर घालताना आमच्या अंगावर.
अरे नाही दाम्या, आता मी सुधारलो या, असलं काय करणार नाही. आता माझं फोकस फक्त कंपनी वाढवण्याकडे आहे. कंपनी कशी वाढेल ह्याच्याकडे लक्ष आहे माझं, बस. या बघ, आता मोठमोठे ऑर्डर घेतलेत मी. आज जवळजवळ 50 किलोची ऑर्डर माझ्याकडे आली. गाडी थोड्या टायमाने येईल, मला ती गाडी खाली करायला जायचंय. 50 किलो ऑर्डर कशाला म्हणतात माहिती आहे का तुला? 50 किलो.
हा 50 किलो.
हा मग हो, हे बघ, सरपंचने 2 किलो, चेअरमन 2 किलो, तो आपला सॅमनं 2 किलो, पुन्हा बळ्याबाने 2 किलो, तुकारामाने 2 किलो, पुन्हा मुरला 2 किलो, अशी जवळजवळ 50 किलोची ऑर्डर माझ्याकडे तयार झाली आहे.
हम्म हम्म
हा, आणि ती ऑर्डर मला आता थोड्या माझं गाडी येईल, ती गाडी आली खाली केली की डायरेक्ट सगळ्या गावातून वाटप, रोख कॅश, डायरेक्ट 1000 रुपये मिळते मला, 1000 रुपये दिवसाचे. हायस्कूल तू मग हा, हे बघ, मी सुधारलोय, तू बी सुधार.
खरंय खरंय.
आता मी या शेंगदाण्याचा व्यापार चालू केलाय, तू बी काहीतरी डोक्यात आयडिया घे आणि काहीतरी व्यापार चालू कर आणि सुधार जरा, कळलं का?
हा
हा, येऊ का? गाडी खाली करा जायचंय मला.
या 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 शेठजी या.
हा.
सरपंच 2 किलो, चेअरमन 2 किलो, श्याम 2 किलो. का हो सरपंच, लय निवांत?
का म्हणतो दामोदर पंत?
लय निवांत बसली म्हणलं.
अरे इथं दर्शनाला आलतो, झालं दर्शन, म्हणलं बसावं थोडं देवाच्या दारात.
हा. ते आपल्या गावातला सरकारी दवाखाना चालू आहे का?
हा चालू आहे ना.
डॉक्टर नर्स येतात का तिथं?
हा मग बघा आता, अरे ड्युट्या आहेत त्यांना, गव्हर्नमेंटच्या माणसं आहेत, ते करावंच लागते ना ड्युट्या.
खाटा बिटा किती येतो तिथं?
खाटा भरपूर आहे आता.
एखादी बुक करा तुमच्या नावाने.
मी?
हा.
का बरं?
अहो आता गटारीतले पदार्थ तुम्ही खाणार म्हणल्यावर तुम्हाला ऍडमिट करावं लागेल ना. उलट्या, जुलाब, पोटदुखी, पित्त, मळमळ, फूड पॉइझनिंग.
दामे, तुला असं काय वाटतं मी गटारीतले पदार्थ खाईन म्हणून? काय बिघडल्यावर कमून करतो तू?
अहो ऑर्डर दिली ना तुम्ही.
मी ऑर्डर दिली
बघा आता अख्ख्या गावाला माहिती तुम्ही ऑर्डर दिलेली आणि ते आलं की लगेच तुम्ही गप्पा गप खाणार आहे.
म्हणजे गटारीतले पदार्थाची मी ऑर्डर दिली आणि मला माहित बी नाही.
हा. आता माहित असन का नाही ते नाही आपल्याला माहिती, पण तुम्ही ऑर्डर दिली आपल्या कानापर्यंत.
काय पदार्थ काय?
खारे शेंगदाणे.
अरे शेंगदाणे? अच्छा, म्हणजे त्या रावसाहेबाला मी ऑर्डर दिली ते
हा.
ते गटारीतले कस काय?
तो रावशे एवढा साधा आहे का? किती भामटाय तुम्हाला माहित नाही होय?
आता या संग हिंडतोय म्हणजे काय कमी भामटा आहे का तो?
त्या दिवशी ती पिकअप चालली होती शेंगदाण्याच्या गोण्या घेऊन.
हा.
ते आपल्या त्या चौकात नाही का स्पीड ब्रेकर नाली शेजारचा, तिथं स्पीड ब्रेकरवरती आदळली.
हा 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 हा
मागचं एक पोतं पडलं खाली डांबरीवर, पडल्या पडल्या ते फुटलं, सगळे शेंगदाणे नालीत.
हा हा
आता हे बघितलं रावशानी, परत घरी गेला, ती चाळण आणली आणि गटारीत घुसला आणि ते सगळे शेंगदाणे चाळून घेतले.
हा. अरे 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 अरे,
उन्हात असे सुकवलेत आणि त्याचा वास येऊ नये म्हणून त्याला एवढं मीठ मारलंय ना की पार नाही का, म्हणजे जो खाईन ना तो म्हणजे विषय खतमच, संपलच विषय.
आयला, त्या शेंगदाण्याची मी 2 किलोची ऑर्डर दिली.
2 किलो नाही मग ऐका ना, तुम्ही इथल्या सरकारी दवाखान्यात नका खाट बुक करू, ससूनला करा, ससूनला.
अरे पण मी खाईन कशाला आता, माहित झालंय म्हणल्यावर मी कशाला ऑर्डर, त्याची ऑर्डर आहे ना, ऑर्डर गेली चुलीत. आता तो आला ना त्याला दारा सुद्धा उभा करणार ना, तिथूनच हुसकून दे ना आता.
तसं नका करू, एखादा आपल्या गावातला माणूस एखाद्या धंद्यात उभा राहतोय, आपण सहकार्य केलं पाहिजे.
अरे पण असे नालीतले गटरातले.
आता तिची नीतिमत्ता आता सरपंच त्याला कळायला पाहिजे हो या गोष्टी.
मी सांगतो, मी तर ते शेंगदाणे आता खात नसतो, पण अख्ख्या गावाला बी खाऊन देत नसतो. तिकडूनच त्याला सांगा ते फेकून देते पहिले गटरातले. आयला काय हरामी माणूस आहे राव. हा, अजिबातच त्या माणसाला म्हणजे अजिबातच अक्कलच नाही राव. हा, स्वतःच्या 2 रुपयाच्या भाड्याचे नालीतले शेंगदाणे.
नालीतले पटत नाही भाऊ आपल्याला, काय 2 रुपये कमवणार आहे पण. चला येऊ का?
आयला मला तर शॉक बसला राव. काय काय लोकांची नीतिमत्ता ढासळत चालली राव, काय काय लोक करू राहिलेत, काय काय खाऊ घालू राहिलेत राव, घाणेरड.
नाही अहो कलियुग म्हणतात ते हेच सरपंच. चला येऊ का?
बर बर, तू पण सांग कोणला खाऊ नका म्हणा.
हा सांगतो सांगतो, बर बर
मी बी सांगतो आता, दौडीच पिटायला येतो मी.
चाल येऊ का मग?
हा हा. आयला तरी म्हणलं हे भामट सुधारलं कस काय, धंदा करायला लागलं.
काय श्याम, खाल्ले का नाही शेंगदाणे?
काय म्हणता? हा खाल्ले ना, भारी.
कस काय ओळखला असून बरं?
ते सगळ्या गावातच वाटले ना, भारी आहे ना पण.
नाही नाही, सकाळपासून कितीदा जाऊन आलाय टॉयलेटला?
मग सकाळपासून दुसरी वेळ आहे. सकाळी एकदा गेलो, आता एकदा जाऊन आलो.
किती शेंगदाणे खाल्ले होते?
शेंगदाणे सकाळी एक पुडी खाल्ली, पण आता 2 किलोची ऑर्डर दिली.
अरे 5 रुपयाची एका पुडी तू दोनदा टॉयलेटला जाऊन आलाय. अजून 4-5 वेळा म्हणजे तुझी डबल हॅट्रिक होणारच आहे आज.
हे
ते 2 किलो खाल्ल्यानंतर मला तर वाटतं तुला टॉयलेटमध्ये मुक्कामच करावं लागेल. एक काम कर, एखादी छोटी बास बनव आणि टॉयलेटमध्ये टाक आणि तिथंच राहा 5-6 दिवस मुक्कामी.
अहो दामू शेठ, तुम्ही काय बोलता हे माझ्या डोक्याच्या वरून चाललंय.
अरे मग 2 किलोची ऑर्डर देताना डोकं कुठं गेलं तुझं?
काय बोला स्पष्ट सांगा राव मला तुम्ही.
अरे त्या दिवशी ना आपल्या गावातून एक पिकअप चालली होती शेंगदाण्याची पोती घेऊन.
हा त्याचं काय?
ते आपलं स्पीड ब्रेकर नाही का चौकातला नाली शेजारचा, हा तिथं ती पिकअप स्पीड ब्रेकरला आदळली.
हा बर, ती गटरात जाते तिथं. हा त्याचं बर.
एक शेंगदाण्याच पोतं पडलं खाली डांबरीवर, पडल्या पडल्या ते फुटलं, अख्खे शेंगदाणे गटारीत.
हा हा बर. हा मग
ते बघितलं रावशानी, रावशा पळत पळत घरी गेला आणि ती चाळून आणली, नालीत शिरला आणि सगळी शेंगदाणे चाळून घेतली.
आपल्या रावसाहेब दाजीनी.
हा, आणि ती शेंगदाणे चांगले उन्हात वाळवलेत. आता ते खारे करून विकतोय त्यो 2-2 5-5 किलो लोकाला. आणि तिची टेस्ट करू नये म्हणून असं मीठ मारलंय ना तिने, कळणारच नाही.
खरं सांगत आहे की?
मग खोटं काय बोलू, तुला नुकसान नको हो आपल्याला, म्हणून सांगायला आलो मी.
अरे अरे ते रावसाहेब दाजी येड आहे का काय? अख्ख्या गावाला मग हे करीन ना, ते जायबंदी करून ठेवीन ना.
आता मग त्याला कळायला पाहिजे ना त्या गोष्टी. उगं 2 रुपयाचा फायदा होतो म्हणून गटारीतले शेंगदाणे.
आईला हे नाही पटलं राव आपल्याला बी.
मला पण नाही पटलं म्हणून सांगायला आलो तुला.
नाही नाही, मी सांगतो लगेच दाजीला, मला काही सांगदान बिंगदान नको काही ते अजिबात.
चल येऊ का मी? मला लय काम आहेत रे, लय कामच माणूस आहे मी.
हा जा जा जा. अरे त्याच्यामुळे तर नसून होत.
अरे ऐक बाबा, माझं कशाला ऑर्डर कॅन्सल करतो तू? पाठव, नको कॅन्सल करू. अरे इथं गिरायकांना मी काय सांगू? हा पाठव पाठव पाठव, नको असं करू राजा. थांब एक मिनिट. अ सरपंच इकडे इकडे थांब, ठेव. बरं
तुला मला आवाज द्यायच्या ऐवजी स्वतःच्या मनाला लाज वाटायला पाहिजे होती. हा, खुशाल आवाज देतो मला.
अहो आता तुम्ही चालल्याला दिसला म्हणून तुम्हाला आवाज दिला, काय फरक पडला इथपर्यंत आला म्हणून?
बोल कशाला दिला?
बरं मी काय म्हणतो, तुमची ती 2 किलोची ऑर्डर घरी देऊ का इथं देऊ तुम्हाला?
हा, इथं नको देऊ, घरी नको देऊ, जमलं तर नदीत फेकून ये आणि रुपया बी भेटणार नाही तुला त्याचा.
का हो?
का मला नको तू कॅन्सल ऑर्डर, ऑर्डर कॅन्सल.
अहो नका असं करू सरपंच. अहो मी एक कट्टा मागितला 5-6 हजार रुपये खर्च केलाय, लोकांकडून पैसे उसनं घेऊन मी माल मागवलाय.
माहिती आहे ना तुला किती 5-6 हजार रुपये घातले? अरे गटारात पडलेल्या पिकअप मधून पडलेल्या शेंगदाण्याचं तू ते सगळे गटारातून बाहेर काढतो, वाळवतो, त्याच्यावर मीठ मारितो आणि मग लोकांना खाऊ घालतो. अरे कुठे फेडशील एवढे पाप?
तुम्हाला कोणी सांगितलं सरपंच?
काय कोणी सांगितलं काय? सगळं मग कळालंय आम्हाला. ते पिकअप कुठं गचकीवर आदळी, स्पीड ब्रेकरवर, सगळं कळालंय आम्हाला. नको न कोणाला देऊ बी नको तू, ते फेकून दे पहिले शेंगदाणे ते.
अहो नाही सरपंच, माझा ऐका. अहो सकाळपासून 30-35 लोकांनी माझी ऑर्डर कॅन्सल केली. आता एवढ्या मालाचं मी काय करू? घरी काय दळून त्याच्या भाकरी करू का?
खा भाकरी कर नाही तर काही कर, मला नको सांगू. मला नको बी तो हा माल तो.
अहो सर ऐका की सरपंच, अहो नाही खरंच नाही गाठील मी कसं विकेन मला सांगा बरं. तुमच्यासारख्या भल्या माणसाला तर मी फसवीन का? हे बघा, हे बघा,
तू काही बी करू शकतोस, मला चांगली गॅरंटी आहे.
अहो हे बघा, हे बघा बिल, हे बघा, हे बघा, एका कट्ट्याचं बिल आहे का? 5,500चं बिल आहे. मी कशाला खोटं बोलू सरपंच मी?
आईला वरती तर शेंगदाण्याच्या दुकानाचं नाव आहे.
हां
आणि कधी आणलाय कट्टा? आजची तारीख आहे तर.
बघा की आजची तारीख आहे, आता माल घरी येऊन पडलाय.
म्हणजे तू बाजारातून शेंगदाणे विकत घेतले आणि मग बनवलं का त्याचं?
हां
आईला आम्हाला तर वेगळंच ऐकू आलं. धर.
हे बघा, तुम्हाला कोणी काय बी सांगू द्या, अहो प्रामाणिकपणा धंदा करा निघालो मी, सुधराय ठरवतोय, जरा सुधरू द्या आणि असं केलं तर आणखीन बिघडन मी.
आईला एक काम कर, पण नक्की आता तुझ्याच नावाचं बिल आहे म्हणा, त्याच्यात काय विश्वास ठेवाच लागेल.
हां हां
एक काम कर, तू दे 2 किलो शेंगदाणे घरी आणि पैसे घेऊन टाक. आणि कोणी कोणी ऑर्डर कॅन्सल केल्यात?
आता का बळ्याबाने केली, चेअरमनने केली आणि त्या मुरला अशा बऱ्याच लोकांनी जवळजवळ 30-35 लोकांनी ऑर्डर कॅन्सल केली आहे.
एक काम कर, मी येत आहे ना, तुझ्या जेवढ्या ऑर्डर कॅन्सल केल्यात ना, चेअरमनला यांना सगळ्यांना कॉल करतो आणि सांगतो का घ्या म्हणून, आपल्याला चुकीची माहिती मिळाली.
हां हां चालेल चालेल, लय उपकार होतील.
हा चेअरमन, हा ते रावसाहेबचे शेंगदाण्याची ऑर्डर कॅन्सल ना करू, घ्या त्याच्याकडून शेंगदाणे. हा मीच सांगितलं तुम्हाला घेऊ नका म्हणून, पण ते मला थोडा गैरसमज झाला होता, मला जरा चुकीची माहिती मिळाली होती. मी केली शहानिशा केली सगळी, चांगला माल आहे, घेऊन टाका तुम्ही. मी घेतल्याशिवाय सांगेन का तुम्हाला? घेतला मी घेतला, तुम्ही बी घ्या. आणि बाकीचे जे कोणी ऑर्डर कॅन्सल करत असेल ना तर त्यांना बी सांगा घ्या म्हणून. जाऊ दे, चांगला होत करू माणूस आपला धंदा लागला, धंद्याला लागू राहिलाय. हा घ्या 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 घ्या, चांगली क्वालिटी आहे, टेस्ट पण चांगली आहे, घ्या तुम्ही. तर सगळ्यांना सांगतो मी आता. हा देऊन टाक सगळ्यांच्या ऑर्डर जेवढ्या जेवढ्या कॅन्सल झाल्या त्या.
चालेल चालेल, लय लय उपकार झाला सरपंच. येऊ का?
हो हो, जा जा जा.
तातय्या ताथय्या ओ ताथय्या ताथय्या. अ रावशा, दिला का नाही माल फेकून?
का का फेकून देईन? अरे फेकून देईल माझा दुश्मन माल, मी फेकून देतोय. सगळा माल खपवला सगळा.
सगळ्या
हा मग जेवढ्या जेवढ्या लोकांनी ऑर्डर कॅन्सल केली का नाही त्यांनी परत पुन्हा फोन करून माल मागून घेतला, रोख पैसे दिले बघ. हा कशा आहे कॅश खणखणीत,
सगळ्यांनी माल घेतला.
सगळ्यांनी माल घेतला.
ते आईला कस काय घडलं पाहिजे? मी तर एवढं सांगितलं होतं. बहुतेक हे सरपंच कडून चांगलं आहे, चांगलं आहे, माल गेला म्हणजे चांगलं आहे.
काय म्हणलं? दाम्या, जळणाऱ्यांपेक्षा मदत करणाऱ्यांची संख्या जास्त आहे गावात, लक्षात ठेव. आलं का लक्षात? या बघ कडकडीत नोटा कशा आहेत.
कडक.
येऊ का?
आईले सरपंचाकडे तर गेलं नसेल, 100% तिथंच गेम पलटी झाली.